Thane महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या आवारातील उद्यानात अल्पवयीन दिव्यांग मुलीचा विनयभंग करणाऱ्या नराधमास कळवा पोलिसांनी अटक केली आहे. प्रदीप शेळके असे त्या नराधमाचे नाव असून एका रुग्णाच्या नातेवाईकाच्या आणि रुग्णालयातील एम एस एफ सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे पीडित मुलीवरील अनर्थ टळला. आईसोबत काल कळवा रुग्णालयात आलेली अकरा वर्षीय मुलगी ती आली होती.
काल एक एकोणीस रोजी अकरा साडे अकराच्या दरम्यान एक मुलगी जी थोडंसं तिला आकलन शक्ती थोडी कमी आहे, परंतु तिला समजते सर्व, अशा मुलीला एक जो कळवा छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जे आहे त्याचा परिसर जो आहे त्या परिसरातील गार्डन आहे, तिथे बरेच हे लोक बसलेले असतात आपले तिथले येणारे पेशंटचे नातेवाईक वगैरे. आणि त्या ठिकाणी एक मुलगा बेचाळीस वर्षाचा हे आहे प्रदीप शेळके म्हणून, हा एका मुलीबरोबर तिथे बसलेला दिसला आणि तो काहीतरी चाळे करतोय असं ह्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी लगेच त्याला सेक्युरिटीच्या ताब्यात दिलं होतं. सेक्युरिटीवाल्यांनी आम्हाला कळवल्यावरती आमची लगेच बीट मार्शल जाऊन त्याला इकडे पोलीस स्टेशनला आणून त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना बोलून घेतलं आम्ही आणि त्यांची तक्रारीवरून सी भारतीय न्यायसंहितेच्या अन्वये बारा सत्तेचाळीस ऑब्लिक चोवीस अन्वये पोस्को चौऱ्याहत्तर आणि पोस्को आठ प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला लगेच तात्काळ आम्ही अटक करून कडक कारवाई केलेली आहे. आणि सदर ठिकाणचे जे C C T V footage आहे त्याची आम्ही पाहणी करतोय की तिथे काय आहे का, परंतु त्या परिसरामध्ये सी सी टी व्ही संदर्भात आम्ही आमचे गोपनीय कर्मचारी आहेत त्यांनाही आम्ही सांगितलेलं आहे की यामध्ये छत्रपती शिवाजी रुग्णालयाचे जे अधिष्ठान आहेत अधिष्ठित त्यांच्याशी संपर्क साधून आणि त्यांना एक पत्रव्यवहार करून आजूबाजूचा परिसर ह्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. कारण आताचा कलकत्ता वगैरे काही ठिकाण आहे, या ठिकाणी झालेल्या काही घटनांच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला आपल्या लोकांची सुरक्षितता आणि मुलींची किंवा महिलांची सुरक्षितता अतिशय महत्त्वाची आहे.